पनवेल पोलिसांनी अठरा ऑटो रिक्षा चोरणाऱ्या सराईत गुन्हेगाराला ठोकल्या बेड्या. पनवेल पोलिसांनी मोठी कारवाई करत अठरा ऑटो रिक्षा चोरणाऱ्या सराईत गुन्हेगाराला अटक केली आहे. त्याच्याकडून चोरीच्या सतरा ऑटो रिक्षा जप्त करण्यात आल्या असून शहरात वाहन चोरीच्या वाढत्या घटना लक्षात घेता पोलिसांनी ही कारवाई केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी निसार सत्तार खान याने पनवेल शहर, कळंबोली आणि कामोठे परिसरातून अठरा ऑटो रिक्षा चोरल्या होत्या. चोरी केलेल्या रिक्षा तो बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे विकत होता. पोलिसांनी सापळा रचून आरोपीला अटक केली. अधिक चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. आरोपीकडून चोरीच्या सतरा रिक्षा जप्त करण्यात आल्या आहेत, ज्यांची किंमत बारा लाख पंचेचाळीस हजार रुपये आहे. या कारवाईमुळे पनवेल शहरातील वाहनचोरीच्या घटनांवर काही प्रमाणात नियंत्रण येईल, अशी अपेक्षा पोलिसांनी व्यक्त केली आहे.
हे पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीतील वाढत्या रिक्षा चोरीच्या घटनांच्या अनुषंगाने सिनियर पी आय ठाकरे यांनी रात्री गस्त वाढवलेली होती. दहा तारखेला या फेब्रुवारी दहाला त्यांच्या पोलीस स्टेशनचे तीन कर्मचारी वाघमारे, वायकर आणि चौधरी हे रात्रग्रस्त गस्त करत असताना एक इसम त्यांना संशयित त्याची हालचाल दिसून आली. तेव्हा त्याच्याकडे त्यांनी चौकशी केली तर त्याचं नाव निसार सत्तार खान असं आढळलं. तो बुलढाण्याचा मेहकर इथला राहणार असल्यास त्यांनी सांगितलं आणि पोलिसांना अधिक संशय आला असता कसून त्याच्याकडे तपास केला तेव्हा त्यांनी एक रिक्षा चोरल्याचं सांगितलं. मग त्याला अटक करण्यात आलं. पुन्हा इंट्रोगेशन पनवेल शहर पोलिसांनी केलं तर त्यांनी पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून दहा रिक्षा, कळंबोली पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चार, कामोठे पोलीस स्टेशनच्या हद्दीतून तीन अशा सतरा रिक्षा चोरल्याचं कबूल केलं. म्हणजे एका या सराईत चोराला पनवेल शहर पोलिसांनी रात्रगस्तीच्या वेळी ताब्यात घेतल्यामुळे सतरा गुन्हे उघडकीस आले. आणखी एक रिक्षा मिळाली त्याच्याकडे, पण त्याचं नंबर व्हेरीफाय करून ती कुठून चोरली याची खात्री करून पुढील कारवाई करण्यात येत आहे. या सगळ्या रिक्षा हा आरोपी मेहकरला त्याच्या मूळ गावी जाऊन तिथं विकायचा, तिथं सांगायचा की या स्क्रॅपच्या रिक्षा आहेत आणि मग ते पैसे मिळवायचा. त्याच्यावर काही कर्ज होतं, त्या कर्ज प्रकरणाला कंटाळून हे रिक्षा चोरी मी करायचो असं त्याचं सांगणं आहे.
तर साधारण ह्या
त्याला जुगाराचाही नाद होता, त्या भानगडीत त्यांनी कर्ज घेतलं आणि त्याचा शॉर्टकट हा सोपा पैसे कमवण्याचा मार्ग म्हणून. म्हणजे याला जर अटक केली नसती तर हा प्रकार पुढेही चालू राहिला असता. तो एकटाच गाड्या चोरायचा आणि एकटाच चालवत तो तिकडे न्यायचा आणि मेहकर बुलढाण्यावाले त्याला दावाही समजायचे. त्यामुळे त्याच्या याच्यावर तो नोटरीचा कागद तयार करायचा की ही मी स्क्रॅपमधून आणली, समोरच्याला तो विकायचा. नाही, अटक इथंच केली ना, रात्रगस्ती दरम्यानच अटक केली.
गाड्या
मग त्याला घेऊन गेले तिकडे आणि मग त्यांनी कोणाकोणाला विकली, मग तिथून त्या ताब्यात घेतल्या रिक्षा.
बुलढाणा.
आता ह्या रिक्षा आपण बाकी कागदोपत्री कारवाई पूर्ण करून मूळ मालकालाही देणार आहे लवकरात लवकर, जेणेकरून सगळे ते मालक रिक्षा चालक गरीब व्यावसायिक आहेत, त्यांनाही त्याच्यातून रिलीफ मिळेल आणि आपल्या इथल्या रिक्षा चोरी पण थांबतील. आता सतरा रिक्षाचं व्हेरीफाय झालं, गुन्हा आपल्याकडे दाखल आहे, त्याच्यातले फिर्यादी आहेत, त्यामुळे ते व्हेरीफाय झालं. एकाच रिक्षाचं व्हेरीफाय होणं बाकी आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.